दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील एका महिलेवर लग्नाचा आमिष दाखवून जबरदस्तीनं अत्याचार केल्याप्रकरणी 16 जुलै 2025 रोजी तालुका पोलीस स्टेशन येथे फिर्यादी ही आरोपी समीर नजीर पठाण यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपींची जिल्हा आणि सत्र न्यायाधीश स्पेशल जज यांनी आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला. या प्रकरणातील फिर्यादी महिला तिच्या पतीपासून अलिप्त राहत असून फिर्यादीच्या एकटेपणाचा गैरफायदा उचलून आणि तिला लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर वेळोवेळी जबरदस्तीनं त्यानं अत्याचार केले आणि शरीर संबंध ठेवले. तसंच हा आरोपी फिर्यादीस वेगवेगळ्या गावी घेऊन जाऊन तिच्यावर त्यानं अत्याचार केला. त्यानंतर या फिर्यादीनं आरोपीला लग्नाबाबत विचारलं असता आरोपीनं लग्न करण्यास नकार दिला आणि शिवीगाळ दमदाटी करून कोणाला तरी या घटनेबाबत सांगितले तर जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर या फिर्यादीनं तालुका पोलीस स्टेशन येथे आरोपी विरुद्ध तक्रार करून गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणामध्ये आरोपीकडून ॲडव्होकेट SD Hosmani यांनी कोर्टामध्ये हजर होऊन हा आरोपी आणि फिर्यादीमध्ये प्रेमसंबंध होते. फिर्यादीनं स्वइच्छेने शारीरिक संबंध ठेवले होते. तसंच फिर्यादी ही विवाहित आहे. फिर्यादीच्या पहिला विवाह संबंधातून घटस्फोट झालेला नाही असं मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. तसंच आरोपीच्या वकिलांनी मेहरबान कोर्टास मान्य उच्च न्यायालयांचा न्यायनिवाडा दिला. त्यामुळे सोलापूर येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश स्पेशल जज SV Kendre यांनी आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीचा अटकपूर्व जामीन मंजूर केला. यामध्ये आरोपीतर्फे advocate DM Hosmani, advocate Santosh D Hosmani, advocate JM Mendke, advocate Santosh Chavan, advocate Yogesh Ohol यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट कविता बागल यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.